नाही हो मामा, तुम्ही म्हणता काल पाहिलं तर आंबे भरपूर होते म्हणता त्याले, मग आता रातोरात आंबे कसे काय गायब झाले?
हो ना, तेच तर विचार करू राहिलो मी. कालच सौदा झाला ना, काल सौदा झाला तेव्हा मी पाहिलं ना माझ्या डोळ्यानं, फुल आंबे होते ना. आता आज लगे आंबे उतरायला गेलो आपण, एक रात्रच गेली ना फक्त. एका रात्रीत कसे काय आंबे एवढे गायब झाले?
काही म्हणा मामा, पण त्या गाववाल्यांनी तुमचा गेम केला. काल तुम्हाला दाखवले आंबे गिंबे, सगळाले सौदा गिवदा केला, पैसे गिसे घेऊन घेतले तुमच्याजवळून आणि मग रात्रीतून रात्री गायब केले ते आंबे.
मला तेच शक आहे, कारण ते गैबान्या काल माय मागच होता ना, माझ्या पिच्चा सोडे नाही ते. पैसे जोपर्यंत दिलं नाही तोपर्यंत त्यानं पिच्चा सोडला नाही ना. लयच गैवाया करत आहे ना ते. मला पाहिजेच आणि आत्ताच पाहिजे, मला द्या लागते, ते खादोडीचे द्या लागते. मला तेव्हा डाऊट आला होता बरं, पण मी म्हटलं जेव्हा हे काहीतरी असेल याचे. कसं आहे माहिती आहे का, तसं ते माणूस गैबान्याच आहे, त्याच्या मागं कोणाचा तरी शातीर दिमाग असला पाहिजे, कोणाचा तरी दुसऱ्याचा शातीर दिमाग आहे.
नाही मामा, ते इचुकाट्यावाल्याचा सोबती नसेल ना, कारण ते त्याच्यासोबत राय ना मागं.
शिवलालचं का म्हणतं? हो राय त्याच्यासोबतच, त्याचा सोबती होय ते. पण का ते शिवलाल नव्हता काल सौदा केला तेव्हा नव्हता तो तिथं.
मग कोणाचा दिमाग आहे याच्या मागं? कोणाचा तरी दिमाग आहे, तेव्हाच ते रातोरात आंबे गायब झाले ना एवढे.
गायब नाही झाले, यांनी उतरवले हे मला माहित आहे, पुरा डाऊट आहे याच्यावर. पण हे एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, बहुतेक दोघा तिघाचं काम आहे हे.
बरं, त्यांनी मग उतरवलेला आंबा नेला कुठं? त्याच्या घरात तर ठेवला नसेल ना?
पुन्हा त्यानं जर आंबा जर इकायला काढला असता का नाही, आपल्याला माहीत पडलं असतं ना. ते आंबा मी ओळखत होतो ना, कारण मी खाऊन पाहिला होता. पण त्यानं बहुतेक मी सांगतो ना घरात दाबून ठेवला असेल. आता ते पिकल्यावर काढायला विकाले, पिकल्यावर मग काय आपण काही त्याला ओळखू शकत नाही, काही बोलता येत नाही राजा. एक तर पुरावा नाही ना आपल्याकडे काही, त्याच्यानं काही बोलता येऊ नाही राहिलं ना. हो, मी काय म्हणतो, हो तुमचा रस पिऊन झाला वाटते ना, मग आता तुम्ही गेले तरी चालते, कारण कसं आहे माहिती का, आमचे बाकीचे गिऱ्हाईक येत राहते हो. सांगा आता, पहिलेच तर 20,000ची टोपी लागली, त्याच्यानं काही डोकं काम नाही करून राहिलं. कसं आहे म्हटलं शांततेत थोडा वेळ बसावं इथं. ते हे आता रसवंतीवाला बसू देत नाही वाटते. जाऊ द्या, एक एक गिलास रस आणखी प्याव, म्हणजे जरा दिमाग तरी थंड होईल आणि ह्याची बडबड कमी होऊन जाईल. हो भाऊ, आम्ही काय रिकाम टेकडे माणसं आहो का? आम्ही कामाचेच माणसं आहो ना, आम्हाला बसायला कुठे बसायला तरी वेळ आहे का? आता जरासा विषय निघाला आमचा, असं बोलत बसलो, दोन अर्जंट काम होतं म्हणून आम्ही बोलत बसलो. ते जाऊ द्या, दोन तीन रस आणखी बनवा, तीन रस बनवा बरं आणखी चांगला, बर्फ जरा कमी टाक जा. तसं म्हणा ना मग, आता बनवतो दोन तीन गिलास. मला वाटलं तुम्ही असेच बसले का रिकामे.
मग काय बोलता मामा, जाऊ द्यायचे का? 20,000 रुपये सोडून द्यायचे का मग?
सोडत तर नाही रे त्याले, कुठं ना कुठं वसूल करणारच आहे मी. बा येते ना कधी ना कधी वेळ येऊ दे माई, माई वेळ आल्यावर मी सांगतो, बरोबर बरोबर वसूल करतो मी.
हो ना, पण आता तर आपल्या जवळचे गेले ना.
जाऊ दे ना, आता मार्केटमध्ये जाऊ आपण, आंबा आणू मार्केटमधून आणि विकू गावगाव. दोघा तिघांना दोन तीन फेऱ्या मारल्या इकडे तिकडे तर विकला मग आंबा तर अर्धे निर्धे पैसे वसूल होते आपले.
कसं करू मग, घरी गेल्यापेक्षा डायरेक्ट मार्केटमध्ये जाऊ, आंबे आणू तिथून विकत आणि विकू इकडे दोन तीन गावांना.
तसंच करू. प्या पटापट रस प्या आणि चला लवकर पटकन, चला मार्केटमध्ये जाऊ डायरेक्ट आपण आता. अरे बोलो मामा व्यापारी, क्या बोलते, क्या खरीदते? आंबे घेऊन जाऊ म्हटलं, आहे का चांगले आंबे आहे का? कोणते पाहिजे तुम्हाला, पिकलेले पाहिजे का कच्चे पाहिजे? पिकलेले कच्चे दोन्ही दाखवा ना जरा, पद्धतशीर भावानी असेल तर सांगा. कच्चे आहे राजू, पण जरासं कसं आहे माहिती आहे का, काल आता अक्षय तृतीयेचा सण होता ना, काल जरा महागात घेतले गेले, त्याच्यानं पहा तुम्हाला परवडत असेल तर घ्या. पा हे ढीगच आहे, किती पाहिजे असेल तर पहा, सगळे सगळे पाहिजे असेल तर सगळे घेऊन जा. हे आंबा तर आपल्याला ओळखीचा वाटू राहिला, गैबानीच्या आंब्यासारखा दिसू राहिला हे आंबा तर. तिथं आंबा खाली इकडे एवढ्या दूर वाहन मार्केटमध्ये येते, दुसऱ्या कोणाचा असेल. पाव का इले विचारून पाव का कोण आणला ते. नाही हो व्यापारी, आंबा कुठचा आहे? काय राजू व्यापारी, हा आपण व्यापारी माणसं राजू, कुठचा आणि काय हे करत बसलं तर काय आपला धंदा होईल का? आपल्याला पसंत आला तर घ्यायचा. रोजचा नवनवीन माल येत राहते. हा आपण कुठचा आणि काय असा हिसाब ठेवत राहिलं तर सगळं गडबड होऊन जाईल ना. धंद्यात लक्ष टाकावं का इकडे लक्ष टाकावं? नाही तसं नाही, आपण तर व्यापारी माणसं ते आपल्याला माहीत आहे. पण कसं आहे माहिती आहे का, ते काल मला 20,000ची टोपी बसली ना राजू या आंब्याच्या पायी, म्हणून मला ते जरा आंबा ओळखीचा वाटला म्हणून विचारलं. नाही शेतकऱ्यांना आणला का व्यापाऱ्यांना आणला हे माल? कायच हो, माल होता दुसऱ्याचाच, आणला तिसऱ्या माणसानं. इथून फोनवर बोलत होता आणि ते मी ऐकलं ना त्याचं, त्याच्यातही त्यानं ते फालका मारला. 28,000चा माल 18,000चा सांगितला त्यानं. ते लय चालू दिसला मला माणूस, पण जाऊ दे, आपल्याला काय करावं लागते, आपल्याला आपल्या धंद्याशी मतलब. व्यापारी सांगू राहिला रातोरात माल आणला म्हणते त्यांनी, म्हटल्यावर बहुतेक होऊ शकते त्यानं गैबाने तर कोणाजवळ पाठवला नसला माल. नाही आपले म्हणजे नेहमीचे व्यापारी होते का, का नवीन होता? नवीनच होता ते, पैजामा घातलेला नसा लंबई तोंडाचा. मीच तर म्हटलं सकाळी सकाळी एवढं सकाळी कसा काय आला गड्या म्हटलं इकडे हे, मला वाटलं दुसरा कोण होय. जाऊ दे ना, त्याच्या मागं काय लागत राहता, ते कोण होता आणि काय होता. तुम्हाला कोणते आंबा पाहिजे ते सांगा. 100% शिवलाल होय हे. याचा शोध लावाच लागला आपल्याला. व्यापारी काही तसा सांगणार नाही, पण काही ना काहीतरी शोध लावूनच आहे आपल्याला. बरं एक मिनिटात आलोच मी, ते तुमची जुनी कलम आहे ती नील करून टाकतो ना, ते भाच्याजवळ पैसे आहे घेऊन आलोच मी 2 मिनिटात. भाच्या मी काय म्हणतो ते लक्षात येऊ राहिलं ना तुझ्या?
आलं बरोबर लक्षात आलं माया, तसं तर तुम्ही म्हणता तसंच करतो.
चाल मग मी जातो पुढे, तू ये तिथं लगेच.
काय बोलता? काल आणि याचे पैसे चोरीला गेले? नाही हो, असं चोरी गिरी नसं झाले, पडले असेल कुठेतरी. हो ना, पण पडले असते तर कुठे सापडले असते ना हो. ते पाहिलं ना, पूर्ण पूर्ण मार्केट फिरून आला ना ते. कधीची गोष्ट आहे? काल सकाळी आला होता म्हणते ना ते, सकाळचा टाइम सांगा लागेल. काल सकाळची गोष्ट आहे. सकाळी आला तरी बराच वेळ होता तो, 1-2 तास होता इथं. एवढ्या वेळात नेमकं कुठं पडले, काय पडले, ते माहित नाही. ते आपले CCTV कॅमेरे असेल ना, त्यात दिसेल ना, त्यात जरा पाहू म्हटलं आपण. काय तुम्ही म्हणता ते CCTV कॅमेऱ्याचं ते दाखवतो तुम्हाला, पण तसं कोणी नेण्या चोरण्यासारखं नाही आहे हो. कोणी चोरले नसेल यानं, तिकडे कुठेतरी बाहेरच पाडले असेल. पण चला, तुम्हाला दाखवून देतो, पाहा एकदा वाटलं शकतो, तुमची शंका दूर करा बा. बरं, चला मग. एक मिनिट, एक मिनिट, ते 3 नंबरचा कॅमेरा जरा मोठा करा बरं. हे होय का ते कालचा आंबे आणणारा माणूस? काय राजू तुम्ही माणसं, ते आंबा आणणाऱ्या माणसाचं त्याचं काय करावं लागतं तुम्हाला? त्याचे पैसे कुठे पडले ते पहा ना तुम्ही. दिसते का ते कुठे कुठे पैशाचं हे? नाही ना, त्याच्या पैशात जाऊ द्या. फक्त साहेब, मला फक्त एवढी क्लिप द्या तुम्ही ते फक्त ही. हे आंबे विकायला आलेले त्या माणसाची, ती द्या फक्त. ते काय बोलू राहिलं ते माहीत पडते का? हो, त्याचा आवाज गिवाज सगळा रेकॉर्ड होते. आपले कॅमेरे म्हणजे चांगले आहे ना. त्याचं जाऊ द्या, तुम्ही या पैशाच पाहण्याच्या. पैसे काय नाही हो साहेब, 200 रुपये तर पडले त्याच्या खिशातून. त्या 200 रुपयासाठी एवढे एकच बसायला पडते का? जाऊ दे, गेले तर गेले. सांगा आता, 200 रुपयासाठी तुम्ही एवढे कॅमेरा दाखव आणि हे दाखव, काय हे करत बसले हो तुम्ही? मला आधी सांगितलं असतं 200 रुपये पडले तर मी मा खिशातले देऊन दिले असते ना. काय एवढे हे करत बसता? तुमच्या खिशातले नका देऊ, मीच देतो त्याले वखारले शेकपरी. आणि मी तुमचे बी पैसे सगळे देऊन देतो. ते मागचे सगळे आहे ना आपले, ते सगळे मी आता नीलच करून टाकतो. फक्त एवढी हे क्लिप, हे फुटेज द्या फक्त, एवढे हे फुटेज. जाऊ द्या, बरं झालं, हे मागचे पुढचे सगळे नील करतो म्हणते ना. आपले पैसे तर येऊ राहिले, वसूल राहिले ना, जाऊ देऊन टाका लागलेले फुटेज. बरं ठीक आहे, देतो मी ते क्लिप तुमच्या मोबाईलवर पाठवतो आणि ते पैसे नील करून टाका सगळे. बरं चला बा मंडळी, आंब्याचा चोर तर सापडला हो. आता आपल्याला फुटेज भेटलेला आहे, जा लागेल त्याच्या गावात जाऊन आता त्याला भेटा लागल. हो, आता पैसे आपले वसूल होते का नाही होत, देते का नाही देत, काय करते ते, काय म्हणते ते समजते तिथं गेल्यावर. पैसे तर वसूल करणारच आहे मी, सोडणार नाही त्याला पैसे. आता एवढा पुरावा आहे आपल्याजवळ म्हटल्यावर मग काय. बघू आपण उद्याच्या भागात काय होते ते. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. आधीच्या व्हिडिओला कमेंट करणाऱ्याची नावे: गौरव मोरे, चेतन लखपती, प्रभाकर पाकडे, सखाराम साकुले, मुकुल ठाकरे, बंजारा सॉंग, साहिल बोबडे या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. चला मग, भेटू आता उद्या संध्याकाळी 5 वाजता.